साधा तू मला सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तू मला. थांब थांब गवळण नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. थांब थांब गवळण नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. शिरी घागरी घेऊन नारी जाता बाजाराला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तू मला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तू मला. कापल्या गमाना गाई मुकल्या ग प्राणा, का तुम्ही गोरस नेता अशा हैवाना. केले तलवार वाहिले रक्ताचे पूर, सतवले गोकुळी माझ्या गोरा गरिबांना. दुष्ट तो वैरी मातला भारी, जाऊ नका मथुरेला, सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तू मला.
सोडणार नाही ग राधे मी ग तुला, समजू नको साधा तू मला. थांब थांब गवळ्याच्या नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. थांब थांब गवळ्याच्या नारी, आलो मी ग कृष्ण मुरारी. शिरी घागरी घेऊन नारी जाता बाजाराला, सोडणार नाही.
आज मला आठवा अवतार घ्यावा लागला, स्वतःच्या हितासाठी नव्हे तर या गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी. त्या कंसाने या गोरगरीब जनतेचा छळ केला, म्हणून आज मला आठवा अवतार घ्यावा लागला. बोला पुंडलिक वरदे. अरे हो, 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी केलीच पाहिजे. ती कामगिरी आपण न करता आपल्या साथीचे सवंगडी पेंद्या सुदामा यांना सांगितली पाहिजे. प्रथम त्यांना हाक मारून पाहू. अरे पेंद्या, अरे सुदामा,
चल रे पेंद्या, चल रे सुदाम्या, जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला. चल रे पेंद्या, चल रे सुदाम्या, जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला. का बोलावलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलावलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? चल र पेंद्या, चल र सुदाम्या, जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला. चल र पेंद्या, चल र सुदाम्या, जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला.
कृष्ण देवांची घेऊया भेट, गवळणी अडवाया जाऊया थेट.
गवळणी अडवाया जाऊया थेट, गवळणी अडवाया जाऊया थेट.
घेऊ पोरींची गाठ भेट, सोडायची नाही गड्या त्यांची रपाट.
सोडायची नाही गड्या त्यांची रपाट, सोडायची नाही गड्या त्यांची रपाट.
ऐकल्या तर खरं नाही तर फोडू गागर अडवून त्या आडवाटेला. ऐकल्या तर खरं नाही तर फोडू गागर अडवून त्या आडवाटेला.
का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला?
चल र पेंद्या चल र सुदाम्या जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला. चल र पेंद्या चल र सुदाम्या जाऊ कृष्ण देवांच्या हाकेला.
का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला? का बोलवलं पेंद्या सुदामाला त्या गोकुळच्या गवळणी अडवायला?
देवा,
आशीर्वाद असो.
एकाएकी बोलवण्याचं कारण?
तुम्हाला एक मोठीशी कामगिरी सांगायची आहे.
कोणती कामगिरी?
360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याची कामगिरी मी तुम्हाला देत आहे. ठीक आहे, येतो मी.
समजलं काय काय कामगिरी सांगितली तुला?
अरे मला तर नाही समजली, पण देवाने आपल्याला 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारी निघाल्या.
मग हा 160
गोपिका थाटमाट करून
म्हणजे त्या, अरे पण त्याच्यामध्ये ती असेल माहित आहे ना, एक म्हातारी आहे ती आचारी नेरडी.
रेडी, एक नंबर.
आपल्याला काय ते काम जमायचं नाही बाबा. तुला जमणार आहे का?
अरे अरे मला नाही जमणार, तुला नाही जमणार, मग करणार कोण?
तो माहित आहे आपला आहे तो असा,
कोण वाकड्या तो करील?
हा तो करील, हाक मारून बघ,
मावशीला झेपवेल?
झेपवेल मानसीला एकदम एकदम.
काय म्हणतोस काय? तू म्हणतोस म्हणून आवाज देतो.
दे आवाज बघूया.
ए वाकड्या वाकड्या, रावाच्या जामीत नाही ना?
बघ खानविलकरांच्या जामीत गेला असेल कुठेतरी, कारण इकडे कार्यक्रम चालू आहे, गेला असेल जामीत.
बहुतेक तिकडेच गेलेला आहे, दिसत तर नाही कुठं. ए वाकड्या वाकड्या, अरे जांबीत आहे इथंच कुठं? हा जांबीत गेलाय, यांच्या जांबीत गेलाय वाटतं.
बोल, अजून एकदा आवाज दे.
ए वाकड्या वाकड्या, अरे लवकर ये.
बंदूक काढू काय बंदूक? अरे बंदूक नको आणू, जांभी आहे, जांभी आहे.
हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी. गाई राखी तो राणी वनी, मी कृष्ण देवांचा सवंगडी. गाई राखी तो राणी वनी, मी कृष्ण देवांचा सवंगडी.
गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी. गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी.
हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी. हाती काठी खांदी घोंगडी, घालतो पायान लंगडी.
राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी. गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी.
माझी चुकली कपिल गायर, ती शोधून सापडत नायर.
ती शोधून सापडत नायर, ती शोधून सापडत नायर.
हिच्या मागून चालवत नायर, पेंद्या दुखतो हा माझा पायर.
पेंद्या दुखतो हा माझा पायर, पेंद्या दुखतो हा माझा पायर.
गाय रंगान तांबडी, तिची उभी आहे शिंगडी. गाय रंगान तांबडी, तिची उभी आहे शिंगडी.
गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी. गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी.
हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी. हाती काठी खांद्या घोंगडी, घालतो पायान लंगडी.
गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी. गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी. गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी. गाई राखीतो राणीवनी मी कृष्ण देवाचा सवंगडी.
शाबास.
वाकडा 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 वाकडा. अरे थांब थांब.
अरे ब्रेक लाव.
ब्रेक लाव. अरे कुठं?
कुठं तू बोंडूक तुपत होतास रे?
खानवील पर्यंत जांभी
बोंडूक तुपत होतास की काजू चोरत होतास?
नाही बोंडूक तुपत होतो.
अरे आणि ह्या कोपऱ्यात बातमी आली तू बोंड तुपत होतास म्हणून.
अरे ता कोणता भेटला सांगतो काय?
मग
अरे ताड बोतकी घेऊन गेलाय.
काय काय ताल पत्नी
होय का सांगतो तुझ?
उठ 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 उठ.
घेतली
अरे ताड पत्नी हो गुलाम.
मग
अरे ता कोणता आला ना तिकडं माझ मोठी चल ते
हा
कुठं?
जातो तो वाघ कैची खानवील कल्यांच्या जांबीतली.
हा
अरे गेलो नाही तिथले धावत धावत गेलो आणि हा गुलाम थप्पत धावत मी गल्ला ताईला धावणार पाय
हा
लंगडा
मोडलेला. अरे तिथं आलो आणि तिथं येता येता सांगतो का तू ही तांबू आहे माझी.
हा
अरे दलोतचा व्याप आहे नुसता.
काय झाला?
हात पण चुकले की काय?
अरे तुटली म्हणजे ताय सांगतो सकाळी तोडली ना तोडली की निघाली की बोंधावर तोडली बोंधावर.
हा कशावर? बोंडावर.
बोंडावर
तिथं कोणता गुलाम मोबात तोले तोडले तुझी पण चुकली आहे.
तू बोंडावर जातोय वाटतं.
अरे ये सांगा ती जाव
त्या बोंडावर
खय धार मारतोय. आणि इथं लोक चार लोक धार मारतोय लोक म्हणतील काय धार मारतो म्हणतो.
काय बोलणार तो धार मारतोय ना हो बोललाय, धार काढतोय.
काय धार कालतो आहे कोणाची
तांबूची
कुठल्या वलच्या की खालच्या? वय काय तुझ्या पलीकडे याची हाय वाटत.
तुझ्याच परिचयाचा, आमच्या काय परिचयाचा नाही.
माझे माझी व खालची ह्याची वलची तांबू काय म्हणायचं?
हवंय काय? हा
मग तांबू गेली कुठं?
अरे तांबू गेली पलारी तो ते चोदीत चोदीत होतो का दोन तीन गलक्यावरनं गोगुल्यांचा मालून मालून पडलो.
हा
कसा पडला?
दुलांच्या मालून दुलांच्या.
फुलांच्या
अरे दुलांच्या
अरे दुलांट्या,
फुला. अरे मी बोललो फुलांच्या मारून
हा अरे
अरे हा बोबड्या ना याची भाषाच तकली.
मारून नवला.
ततली आले. अरे ह्यात बघितलेला वाटतं रे ह्यात.
ह्यात ह्याला बघितलंय
अरे होय तिकडे खायला जातो तिकडे ठाकूर खायला बघितला होता.
आपल्या आपल्या इकडचा या.
अरे होय जवळचा वाटतो आहे.
बघ नीट बघ आधी.
नाही नीट बघून फायदा नाही.
अरे हात त्याची काय ते
त्याचे बोटा नाही बघितलं. हा बघ परत परत एकदा एकदा एकदा
अशी वळवळतात.
बघितलं. अति घाई काय त्यांची करेल ना काय तू माहित नाही. नको बाबा. अरे आपण
अपोप्या.
अरे आबा
अरे आबा,
अरे खालच्या आलीतला खालच्या आलीतला आबा.
अरे ह्याचा काम नुसता दुधुम पम पम दुधुम पम पम.
बाबा तिथं पालावर बाबा बसलाय. ओ बाबा हा पानलं सतवाले पानलं सतवाले तो हा तुम्हीच बाजूला खाली तुम्हीच. हा बघा आबा बाबाकडे चालू घेऊन बाबा तुझा ओळखीचा लागतो का बघ, होय म्हणतो. काय चला नाही बुवा. अरे मी काय म्हणतो, अरे एवढ्या गडबडीने आलो तर आलो.
बोल.
हा.
अरे तुम्ही मेल्यानो तिथं बोलवलं होता त्या.
तुला आम्ही कशाला बोलवणार सांग?
अरे कामगिरी तशी जोखमीची आहे ना.
काय म्हणतो
मग
हा.
कसली रे?
अरे आम्हा दोघांना जमत नाही म्हणून करणार कोण? तू एकटाच आहेस आमचा.
काय
काय?
अरे 360 गोपिकांचा मेळा.
काय चालणार काय? कधी?
अरे मेला नाही रे, मेला नाही, मेळा मेळा.
अरे मेलाय नाही कोण? अरे मेळा मेळा.
जमून जमून
हा जमून
हा.
आम्ही जमून म्हणणार मेला काय?
थाटमाट करून थेट मथुरेच्या बाजारी निघालेत.
अरे जाऊ दे त्याच्या आईला, आपल्या बापसाला काय जातोय?
अरे आपल्या बापाचं नाही, आपल्या देवाचं.
अरे अरे आपल्या देवाचाच आहे.
आपल्या कलता येतात काय म्हणतो?
हा.
मग थाटमाट
मग.
आपल्या कलता येतात.
करून थेट मथुरेच्या बाजारी निघाले,
हा.
आता हा काय म्हणतो?
दही ताक लोणी घेऊन.
हा.
मग
तुम्ही ठरला किती?
आम्ही खाल्ला कसा?
तुझ्याशिवाय आम्ही नाही.
तुझ्याशिवाय आम्ही खाणार?
थांब, ह्या बबल लय तुमचं खय खय कसा.
घे तर घ्या.
अरे चल वाटा पण बघूया चल.
तर घर बांधता, घर बांधता, घर टकाटक.
काय ढोल मानता झाला की सांगा मग जेव्हा येन हो. हा नाही सांगितलं तर
ये गडबडीत,
ए गडबडीत बोला, बोल गडबडीत.
बघ गडबडीत बोलव मग. अरे धर्माची शिवाय घालात कसा येणार? काय गुलाम बोलतो बघा तू, ह्याच्याकडे काहीतरी गडबड आहे. किती चाल ठे ए
200 तू लाव, 200 आपण लाव.
आणि मी काय येणार? हे 200 लावणार, तू 200 लावणार. कधी? अरे आता गुलामा चाल कधी वागतील? आता तर सांगा होता. काय सांगतो तू? ए मी काय म्हणतो हा. अरे का गुलाम काय बोलत नाही, काय स्वतः काय घेऊन बसलं?
400 नंतर लावून टाकू.
हा तुझं काय म्हणतोय
अरे 360 गोपिका थाटमाट करून मथुरेच्या बाजारला त्यांचा रस्ता आपल्याला अडवायचा आहे.
त्यांचा? हा काय म्हणतोय?
हे दही दूध खायचंय, दही दूध.
म्हणजे दवली खेळी इथे ती.
आता बघ कपटून येतील आपल्याला ना.
बघ आता येतील, आजूबाजूला लक्ष टाक.
अरे गुलामा पातेला थलबलतोय,
तुला वाटेत ती वरती वाटे ना, बरोबर पातेला कसा
मग
पातेला थलबलतोय, दवलण येत आहे.
खलबलतोय.
लपा पोरांनो लपा.
लप्पा ये, लप्पा ये, लप्पा.
अरे लपा लपा.